हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज होती चौथी माळ. तर चौथ्या माळेला आहे ना तुळशीची माळ होती ना, तर त्यामुळे मी तुळशीची सकाळी सकाळीच माळ घालून घेतलेली आहे. तर मग माझी सकाळची देवपूजा वगैरे सर्व झालेली होती आणि स्वराला, मिस्टरांना सर्वांना टिफिन दिलेला होता. ते पण गेलेले होते दोघं पण स्कूलला. आणि येथे रुपालीताई पण आलेल्या होत्या, त्या गडावरती गेलेल्या होत्या ना, तर चिंचखेडवरून पायी दिंडी जात असते. तर मग त्या आता तेथे संध्याकाळी तेथे मुक्कामी होत्या आणि सकाळी 11 वाजताच मग खाली आलेल्या होत्या. गावातून बस ठरवलेल्या होत्या, पण मग त्यांना इथे थांबायचं होतं, स्वराला आणि शंभूला पण भेटायचं होतं ना, त्यामुळे मग त्या खाली येथे थांबलेल्या होत्या. तर मग येथे शंभूचं आणि स्वराचे पण केस विचरत होत्या आणि श्री पण आलेला होता. येथे आता दिवसभराचं काही आम्ही शूट नाही केलं, तर त्या आल्यानंतर थोडा आरामच केला आणि मग श्री पण आलेला होता त्यांना घ्यायला. तर भाऊजी पण आलेले होते, त्या दोघं पण आलेले होते. मग त्यानंतर भाऊजींचे मित्र पण येणार होते येथे, तर मग ते गडावरतीच चाललेले होते तर दर्शनासाठी. तर मग भाऊजी बोलले की मी इथं वणीला चाललेलो आहोत. तर मग आलेले होते थोड्या 5-10 मिनटासाठी, ते पण येणार होते. तर मग रुपालीताई बोलल्या की केस विचरून घ्या. तर मग येथे बसलेले आहे तिघंजणं, तर तुम्ही पण बघू शकता. आणि मग त्यानंतर आता चहा पाणी वगैरे झाल्यानंतर आता त्यांना पण घरी जायचं होतं. तर मग आता येथे घटाची पण पूजा करून घेत आहे. आमच्या घरी पण घट बसवलेला आहे आणि मग मी इथे पण घट बसवलेला आहे. तर कुलदेवीचा देव घडवलेला आहे ना, तर त्यामुळे मग आता येथे आई बोलली की देवी बनवलेली आहे, तर मग तू पण घट बसवून घे. तर मग त्यानंतर त्यांना पण आता घरी जायचं होतं. तर येथे आम्ही थोडंसं व्हिडिओ पण शूट केलेला होता थोडासा. आणि मग आता त्यांची पण तयारी झाली, चहा वगैरे घेतल्यानंतर मग ते पण निघालेले होते, भाऊजी आलेले होते ना घ्यायला. तर मग ते गेल्यानंतर मग येथे भाऊजींनीच कंस वगैरे आणलेले होते ना, तर मग येथे मुलांसाठी मी कंस पण उकडत ठेवलेले होते. तर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आता येथे मंदिरामध्ये आलेले होते. चौथी माळा असल्यामुळे मग मी पिवळी साडी वेअर केलेली होती. आम्ही थोडं उशिराच येत असतो, म्हणजे 7ची आरती असते ना, तर 7च्या आरतीला भरपूर अशी गर्दी राहत असते. तर 2 लाईनी लागलेल्या असतात, त्यामुळे ना गर्दीच खूप असते, दर्शन पण लवकर होत नाही. तर मग आम्ही 8:30-9च्या दरम्यान जर गेलो ना, भरपूर अशी गर्दी कमी असते, तर पटकन आमचं पण दर्शन होत असतं, जास्त काही लाईनीला पण उभं राहायला लागत नसतं. नवरात्रीमध्ये 9 दिवसाच्या माळी पण ठरवून घेतलेल्या असतात. तर येथे मग ज्यांची माळ असते ना, मग त्यांनी वाजत गाजत देवीचं सर्व काही साज शृंगार सर्व काही घेऊन यायचं असतं. तर मग आल्यानंतर येथे सभामंडपामध्ये थोडंसं देवीचे पण साज वगैरे आणलेले असतात. तर मग येथे नाचवत असतात ते पण. आणि मग देवीचे येथे गाणे पण चाललेले असतात. तर मग हे सभा मंडपामध्ये सर्व काही असं डेकोरेशन केलेलं आहे, छान डेकोरेशन केलेलं आहे. तर येथे भरपूर अशी गर्दी असते, सभा मंडपामध्येच बसलेले असतात सर्व. तर मग आता येथे आम्ही लाईनीला पण उभं राहिलेलो होतो. तर ही आजची माळ आहे ना शिंपींची होती, त्यामुळे मग आता येथे देवीचे माळ पण त्यांच्याच मान असतो माळीचा. तर चला तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या. तर येथे आता आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही मग कडगल्लीमध्ये पण दर्शनासाठी आलेलो होतो. तर येथे खूप छान अशी देवीचं डेकोरेशन बनवलेलं आहे. तर तुम्ही पण बघू शकता, खूप छान असं लाईटींची पण रोषणाई केलेली आहे. तर लाईटी पण अशा खूप छान वेगवेगळ्या लागतात. तर येथे तुम्ही पण बघू शकता. तर देवीचं डेकोरेशनच खूप छान केलेलं आहे. तर मला खूपच आवडलेलं होतं. तर आता येथे आम्ही चप्पल वगैरे काढून आणि वरती चाललेलो होतो देवीच्या दर्शनासाठी. आणि स्वराचं पण चाललेलं होतं, बाबा चला आपण ह्या देवीचं दर्शन घेऊ. तर येथे ना तुळजाभवानी देवीचं मूर्ती स्थापन केलेली आहे. तर खूपच छान असं डेकोरेशन बनवलेलं आहे. तर तुम्ही पण बघू शकता. संध्याकाळच्या वेळेला आहे ना दांड्या पण खेळले जातात. तर छान असं छोटे मुलं मोठे सर्व काही असे येथे आनंद पण घेत असतात. तर खूपच छान असं आनंदाचं वातावरण. आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पण घरी निघालेलो होतो. तर पुढचा व्हिडिओ काही शूट केलेला नाही. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.